विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचे कामकाज शोक प्रस्तावानंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आले. याशिवाय सभागृहात मुख्यमंत्र्यांनी नवीन मंत्री आणि काही नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून दिला. हेच आजच्या दिवसभराच्या कामकाजाचे वैशिष्ट्य सांगता येईल. विधानसभेच्या कामकाजाची सुरुवात सकाळी अकरा वाजता वंदे मातरम आणि त्यानंतर राज्यगीताने झाली. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विशेष अधिवेशनात अनुपस्थित असलेल्या तीन सदस्यांचा सभागृहाला परिचय करून दिला. त्यात त्यांनी राष्ट्रवादी अजित गटाचे शेखर निकम, shivsena उद्धव ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई आणि मनोज जामसुतकर यांचा परिचय सदनाला करून दिला. त्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळ विस्तारात नव्याने शपथग्रहण झालेल्या सदस्यांचा परिचय सभागृहाला करून दिलाय. त्यात चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादा भुसे, संजय राठोड, धनंजय मुंडे, मंगलप्रभात लोढा, उदय सामंत, जयकुमार रावळ, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, शंभूराज देसाई, आशिष शेलार, दत्त भरणे, अदिती तटकरे, शिवेंद्र सिंग भोसले, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, नरहरी झिरवळ, संजय सावकारे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद पाटील, नितेश राणे, आकाश फुंडकर, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर, तर राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, साकोरे, इंद्रनील नाईक, योगेश कदम यांचा परिचय सदनाला करून देण्यात आला. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्या सभागृहांसमोर मांडल्या. त्यात मार्च अखेरपर्यंतच्या काळासाठी पस्तीस हजार कोटी सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख सत्तावन्न हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यात येत्या कालावधीसाठी लाडकी बहीण योजनेच्या खर्चासाठी चौदा हजार कोटी, साखर कारखान्याच्या कर्जमाफीच्या मदतीसाठी बाराशे कोटी मार्जिन मनी म्हणून देण्याची तरतूद केली आहे. यावेळी विरोधी पक्षांच्या बाकांवरून काँग्रेसचे नाना पटोले यांनी परभणी आणि बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या हिंसाचाराच्या घटनांच्या बाबतीत सभागृहात स्थगन प्रस्तावाद्वारे चर्चा करण्याचा प्रस्ताव दिल्याचे सांगितले. त्याबाबत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितले की आपण माजी विधानसभा अध्यक्ष आहात. सभागृहात ज्यावेळी शोक प्रस्ताव असतो त्यावेळी स्थगन स्वीकारला जात नाही, त्यामुळे मी रुलिंग देताना यावर भाष्य करेन असे अध्यक्ष म्हणाले. दरम्यान पटोले म्हणाले की या घटना गंभीर आहेत, त्यावर शासनाने चर्चा करून ठोस उपाय योजना करण्याची गरज असल्याचे सांगितले. ते म्हणाले की या घटनेत कालच एका तरुणाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झालाय.
यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की या दोनही विषयांवर सरकारची अतिशय गांभीर्याने चर्चा करण्याची तयारी आहे. संविधानाचा अवमान ज्या व्यक्तीने केला ती मनोरुग्ण असल्याचे स्पष्ट झाले आहे, तरी देखील संविधानाचा अवमान कदापिही सहन केला जाणार नाही. त्यामुळे या व्यक्तीवर देखील कायद्याने कारवाई केली जाईल असे ते म्हणाले. या विषयावर आज शोक प्रस्ताव असल्याने नियमानुसार चर्चा घेत येत नसेल तरी सरकारची केव्हाही सविस्तर चर्चा करण्याची तयारी असल्याचे ते म्हणाले. त्यानंतर अध्यक्षांनी स्थगन सभागृहात नाकारल्याचे सांगितले. त्यानंतर अध्यक्षांनी सभागृहात शासकीय विधेयक सादर करण्याचे कामकाज पुकारले. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका नव्वद दिवस तात्पुरत्या पुढे ढकलण्याबाबतचे विधेयक क्रमांक बावीस सादर केले. ते म्हणाले की एकशे सेहेचाळीस पैकी एकशे पाच पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांसाठी हे विधेयक मांडण्यात येत आहे. त्यावर त्यांनी नगरपरिषदा आणि नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक मांडले. त्यात नव्वद दिवस शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. मुंबईतील सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक मंत्री पाटील यांनी मांडले. त्यानंतर महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन विधेयक सादर करण्यात आले. यामध्ये झाडांच्या फांद्या विनापरवाना झाटण्यास मुभा देण्याची तरतूद करण्यात आली आहे. पाचवे विधेयक राज्यातील शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या नियमित बदलांच्या कार्यकाळ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्याबाबतचे होते. त्यानंतर राज्यातील जिरायत आणि बागायत जमिनीचे अनुक्रमे दहा आणि वीस गुंठे नंतरच्या तुकडाबंदीवरील करात पंचवीस टक्क्याऐवजी पाच टक्के कर लावण्याबाबतचे विधेयक मांडण्यात आले. राज्यातील प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळांच्या ठिकाणी विद्रुपीकरण आणि घाण करणाऱ्यांना एक लाख रुपये दंड आणि तीन वर्ष शिक्षा देण्याची तरतूद करण्याबाबतचे असल्याचे मंत्री पाटील यांनी म्हणाले. त्यानंतर हैदराबाद इनामे आणि रोख अनुदाने रद्द करण्याबाबतचे सुधारणा विधेयक सादर करण्यात आले. त्यात खिदमत मार्च आणि मदत मार्च अशा दोन प्रकारच्या जमिनी पाच टक्के कर देऊन भाडेतत्वाने देण्याबाबतचा प्रस्ताव असल्याचे ते म्हणाले. विधेयके सादर केल्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी माजी राज्यपाल एस एस कृष्णा यांच्या निधनाबद्दलच्या तसेच दिवंगत सदस्य दिनकर रावे, भाऊसाहेब जाधव यांच्या निधनाबद्दलचा शोक प्रस्ताव मांडला. त्यांनी एम एम कृष्णा आणि दिवंगत सदस्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारी माहिती सदस्यांसमोर मांडली आणि स्तब्ध उभे राहून आदरांजली अर्पण करण्याची सूचना केली. त्यानंतर सदस्यांनी दिवंगत दोनही आदरणीय व्यक्तींना आदरांजली अर्पण केली. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यानंतर सभागृहाचा कामकाज पत्रिकेवरील सर्व कामकाज पूर्ण झाल्याचे बैठक दिवसभरासाठी तहकूब करत असल्याची घोषणा केली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.